नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहे की या मागील आठवड्यामध्ये बिग बॉसमध्ये नेमकं काय घडलं. आता suraj chavanने बिग बॉसमध्ये रेकॉर्ड तर केलाय, पण त्याचा फटका हा कलर्सलाही बसू शकतो आणि बिग बॉस या शोलाही बसू शकतो. तर तो कसा? तर मित्रांनो, अठ्ठावीस जुलैला चालू झालेला हा बिग बॉसचा पाचवा सीझन, त्यामध्ये नवनवीन अभिनेते अभिनेत्र्या यांची सुद्धा एंट्री झाली यामध्ये. पण ज्यावेळी एंट्री या suraj chavanची झाली तेव्हा मात्र एकच चर्चा होऊ लागली की आता बिग बॉसचं काही खरं नाही. म्हणजे बिग बॉसला आणि सूरज हे दोघांनाही ट्रोल केलं जात होतं ज्यावेळेस सूरजची एंट्री झाली त्यावेळेस. मात्र आज जर आपण पाहिलं तर मागच्या आठवड्यामध्ये या कलर्सचा जो बिग बॉसचा शो आहे त्याचा टी आर पी जवळजवळ दोन पॉईंट चार झालेला आहे. बिग बॉस अठरा, एकोणीस, एकवीस, बावीस म्हणजेच हे चार सीझन आहेत, दोन हजार अठरा, एकोणीस, एकवीस आणि बावीस, जी या ठिकाणी महेश मांजरेकर सरांनी बिग बॉसला होस्टिंग केलं होतं. पण या पाचव्या सीझनमध्ये रेकॉर्ड ब्रेकिंग या ठिकाणी टी आर पी आलेला आहे, टी व्ही आर आलेला आहे, म्हणजे दोन पॉईंट चार. हे पहा, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये दिलेलं आहे की दोन पॉईंट चार टी व्ही आर. आता मित्रांनो, हे टी व्ही आर म्हणजे काय, टी आर पी म्हणजे काय? आपण बरेच आपण सामान्य लोक नेहमी ऐकत असतो की अरे टी व्ही याचा टी आर पी वाढला, याचा टी व्ही आर वाढला. टी व्ही आर म्हणजे काय? Television rating, television rating. आणि टी आर पी म्हणजे काय? Television rating point. तर हे एक गणित आहे प्रेक्षक वर्ग मोजायचं. तो कशा पद्धतीने मोजला जातो? तो एक दोन तीन पद्धतीने मोजला जातो. एक तर ही लोक काहीतरी उपकरणं बसवतात त्याच्यामध्ये, असे ठराविक लोकांच्या याच्यामध्ये, आणि त्याच्यावरून टी आर पी घेतला जातो. आणि दुसरा एक असा आहे की समजा एक कोटी लोकांनी, एक कोटी लोकसंख्या आहे एखाद्या प्रदेशाची, समजा आपली एक, एक कोटी लोकसंख्या आहे आणि त्यातील जर एक लाख लोकांनी हा शो पाहिला तर म्हणजे तुमच्या याला दहा टी आर पी आला. किती? दहा टी आर पी आला.
तसंच आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या आहे जवळजवळ साडेबारा कोटी होती, पण आता पंधरा कोटीपर्यंत असेल, असू शकते. तर त्या पद्धतीने हा दोन पॉईंट चार जो बिग बॉसला टी आर पी आलेला आहे तो येणाऱ्या मागच्या पाच वर्षातल्या चार वर्षातल्या सीझन पेक्षा जास्त आहे, म्हणजे दुपटी तिपटीने असेल. आता हा टी आर पी आल्यानंतर काय होतं ऍक्च्युली, हा टी आर पी आल्यानंतर त्या चॅनल्सला ज्या ऍड लागतात त्या जास्त लोकांनी पाहिल्या जातात. मग काय होतं की चॅनल त्यांच्याकडून जास्त पैसे घेतो, म्हणजे यामध्ये चॅनलचंही उत्पन्न वाढतं. याच्यामध्ये चॅनलचं याच्यामध्ये काय होतं, उत्पन्न वाढतं. एकटा suraj chavan आल्यामुळं या ठिकाणी या बिग बॉसचा टी आर पी तर वाढलाच वाढला, त्याचबरोबर जे लोकांची उत्सुकता होती बिग बॉस पाहण्याची ती अजून वाढली. म्हणजे तुम्ही जर कमेंटमध्ये पाहाल, बिग बॉस टाकलं तर त्याच कमेंटमध्ये पाहायला मिळतं आपल्याला की मी फक्त सूरज चव्हाणसाठीच आलेलो आहे, मला सूरज चव्हाणसाठीच बिग बॉस हा पाहायचा आहे. तर ह्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की आज चारही सीझनला बघितलेली लोक सुद्धा या ठिकाणी बिग बॉस पाहू लागली. एक रांगडेपणा, एक मनमोकळा, एक गरीब कुटुंबातून आलेला एक शेतकरी, या सूरज चव्हाणमुळे आज या कलर्सने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे या ठिकाणी टी आर पीचं. आता मागच्या आठवड्यामध्ये सूरजचं नाव नॉमिनेट मध्ये आलं होतं, परंतु या ठिकाणी पब्लिकने त्याला वोटिंग दिलेलं आहे एकाहत्तर टक्के. आता याही आठवड्यात त्याचं नॉमिनेशन मध्ये नाव होतं, परंतु टेलिव्हिजनने या आठवड्यात कुणालाही बाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला नाही, त्याच्यामुळे सर्व सर्व कंटेस्टंट सेफ आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला सूरज चव्हाणला याच्यामध्ये टिकून ठेवायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी भरभरून वोटिंग करावं लागेल, तर आपला suraj chavan तिथे टिकू शकतो. हीच सर्वांना नम्रतेची विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनाही फॉरवर्ड करा आणि कमेंटमध्ये सांगा की सूरजबद्दल तुमचं मत काय. जय हिंद, जय महाराष्ट्र.